नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik poultry farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आता आपला पक्षी बॅच नंबर चौतीसमधला पक्षी जवळजवळ साडेचारशे ते चारशे साठ ते सत्तरच्या आसपास पक्षी हा शिल्लक आहे. आणि आता पक्ष्यांचं वय जवळजवळ दीड महिन्याच्या आसपास होत आलं आहे. आणि आता पक्ष्यांचं वजन पाचशे सहाशेच्या ग्रॅमच्या आसपास आहे. कारण आपण ह्यावेळेस आपल्याला मादीची ऑर्डर असल्यामुळं मादीच आपण टाकलेली आहे मित्रांनो. तर संपूर्ण मादी आहे, क्वचितच साडेचारशेपैकी एक पंचवीस ते तीस नर असेल, बाकी संपूर्ण मादी आहे मित्रांनो. आणि याचे लसीकरणाचे पूर्ण डोस झालेले आहेत. ज्यांना कोणाला हा पक्षी घ्यायचा असेल त्यांनी कृपया स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करा. आणि विशेष म्हणजे आपण कुठेही डिलिव्हरी देत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जावे. आपण कुठेही डिलिव्हरी देत नाही पोच. तर मित्रांनो, हा पक्षी अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी उत्कृष्ट आहे. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर मी स्क्रीन नंबरवर नंबर the दिलेला आहे, जरूर संपर्क करावा. आणि माल थोडाच राहिला आहे मित्रांनो. आपलं शेड हे अहमदनगर दौंड बारामती या हायवेवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. नगरवरून पंचावन्न किलोमीटर तर बारामतीवरून साठ किलोमीटर उत्तरेला, पुण्यावरून शंभर किलोमीटर प पूर्वेला आणि बीडवरून दीडशे किलोमीटर पश्चिमेला आपले शेड आहे मित्रांनो, नगर दौंड बारामती हायवेवर मढेवडगाव या ठिकाणी. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोच होतील. आणि नोटिफिकेशनमधला बटन दाबा मित्रांनो, म्हणजेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील. धन्यवाद.